नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या एक लाख छत्तीस हजार दोनशे सत्तर विक्रमी रक्तदान कुपिका संकलनामध्ये उत्तर रायगड जिल्ह्याचे महत्त्वपूर्ण योगदान. जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानातर्फे दरवर्षी रक्तदान महायज्ञाचे आयोजन केले जाते. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले होते. आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia thalassemia, blood cancer, kidney failure हे पेशंट जास्त आढळतात. अशा रुग्णांना वारंवार रक्ताची नितांत आवश्यकता असते. यासाठी महाराष्ट्र शासनाच्या रक्तपेढ्यांना एक लाख रक्तकुपिका देण्याचा संकल्प जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या स्वस्वरूप संप्रदायातर्फे करण्यात आला होता आणि पाहता पाहता अवघ्या सोळा दिवसात जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानातर्फे एक लाख छत्तीस हजार दोनशे सत्तर रक्तकुपिकांचे संकलन करण्यात आले आहे. या रक्तदान महायज्ञामधून गरजू रुग्णांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणार असल्याचे महाराष्ट्र राज्य रक्त संक्रमण परिषदेमार्फत सांगण्यात आले. जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या या विक्रमी रक्तदान महायज्ञाचे देशभरातून विशेष कौतुक होत आहे. या एक लाख छत्तीस हजार दोनशे सत्तर विक्रमी रक्तदानामध्ये उत्तर रायगड जिल्ह्यातून आठ हजार आठशे अडुसष्ट रक्तकुपिकांचे विशेष योगदान लाभले. पनवेल तीन हजार चौऱ्याहत्तर रक्तदान, अलिबाग दोन हजार आठशे अठरा, पेण एक हजार चारशे सोळा, उरण चारशे एकोणनव्वद, खालापूर चारशे शहाऐंशी, रोहा चारशे बहात्तर, सुधागड एकाहत्तर, कर्जत ब कर्जत बेचाळीस रक्तदान कर. तसेच उत्तर रायगडमधील सर्वाधिक रक्तकुपिका संकलित करणारी पहिली दहा शिबिरे पुढीलप्रमाणे: पेण शरद पवार भवन चारशे एकोणचाळीस रक्तदान, पनवेल रेल्वे स्टेशन तीनशे एक्कावन्न, अलिबाग कुरुळ तीनशे चार, पनवेल रेल्वे स्टेशन महिला कॅम्प दोनशे अठ्ठ्याहत्तर, कळंबोली पनवेल दोनशे सत्तर, ओल्ड पनवेल दोनशे एक्कावन्न, वहाळ पनवेल दोनशे त्रेचाळीस, कामोठे पनवेल दोनशे अडतीस, थळ अलिबाग दोनशे सदतीस, नवीन पनवेल दोनशे छत्तीस. हे रक्तदान महायज्ञ यशस्वी होण्यासाठी उत्तर रायगडमधील युवा सेना, महिला सेना, संग्राम सेना, भाविक भक्तगण, सेवा केंद्र समिती, तालुका सेवा समिती आणि जिल्हा सेवा समिती या सर्वांनी मिळून तळागाळापर्यंत पोहोचून जनमानसांमध्ये चित्रफितीच्या पोस्टर्स, बॅनर्स आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून विशेष जनजागृती करून सर्वसामान्य लोकांना रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहित केले. त्याबद्दल सर्व रक्तदात्यांचे आणि सर्व सेवेकरी वर्गाचे जिल्हा सेवा समिती उत्तर रायगडकडून विशेष आभार आणि कोडकौतुक.
आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, पनवेल.